हातापायांना मुंग्या येण्याचा त्रास हा खूप जणांना असतो. याचं एक कारण म्हणजे पोझिशनल. बराच वेळ एकाच ठिकाणी बसून राहिल्याने, जसं की प्रवासामध्ये किंवा बराच वेळ मांडी घालून बसल्याने पायांना मुंग्या येऊ शकतात. याचा एक उपाय म्हणजे पायांची आणि पायांच्या बोटांची सतत हालचाल करत राहणे. दुसरं कारण म्हणजे व्हिटॅमिन B12ची कमतरता. प्युअर व्हेजिटेरियन लोकांमध्ये व्हिटॅमिन B12ची डेफिशियन्सी जास्त प्रमाणात आढळून येते. हिरव्या पालेभाज्यांमध्ये व्हिटॅमिन B12 मुबलक प्रमाणात असते, म्हणून प्युअर व्हेजिटेरियन लोकांनी आहारामध्ये हिरव्या पालेभाज्यांचा समावेश केला तर हा त्रास दूर होऊ शकतो. Diabetes चे रुग्ण, ज्यांना बऱ्याच वर्षांपासून Diabetes आहे आणि त्यांची शुगर अनकंट्रोल आहे, अशा लोकांमध्ये डायबिटिक न्यूरोपॅथी नावाचा आजार असतो. या आजारामध्ये हातापायाला मुंग्या येणे, हातापायांची आग होणे, हातपाय बधीर पडणे ही लक्षणे असतात. त्यामुळे Diabetes च्या रुग्णांनी नियमितपणे शुगर चेक करणे आणि शुगर कंट्रोलमध्ये ठेवणे महत्त्वाचे आहे. यानंतर काही मेंदू आणि मणक्यांचे आजार असतात, ज्यामध्ये हातापायांना मुंग्या येण्यासोबतच हातपाय कमजोर पडणे, जड पडणे, तसेच लघवीचा त्रास होणे ही पण लक्षणे असतात. अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा.